Everyone, myself Suraj and माझ्या मुलीचं नाव वेदांती आहे. सो बेसिकली मी पुण्यातून आहे. एक्सपेक्टेड नव्हतं की एवढं छान स्कूल ह्या ठिकाणी असेल. ज्या प्रकारे त्यांचं जे एक्सप्लेनेशन आहे, ज्या मीटिंग्स घेतल्या जातात, जे फेस्टिवल सेलिब्रेट केले जातात, त्यामुळे मुलांना आपल्या शैक्षणिक आणि समाजाविषयी जे प्रोत्साहन मिळतं ते अनबिलिव्हेबल होतं. जो एक्सपिरियन्स संस्कार स्कूलमध्ये घेण्यात आला, ज्या प्रकारे मुलांचं स्टेज डेअरिंग, डान्स असेल, शिक्षकांनी घेतलेली मेहनत आणि स्वतः जे आपले ओनर आहेत त्यांनी ज्याच्यामध्ये घेतलेला सहभाग, हा कधीही अनुभव न सांगण्यासारखा होता शब्दांमध्ये. सो त्यामुळे पुण्यातून इथे आल्याच्या नंतर जो मला काही अनुभव मिळालेला आहे, सो मी सगळ्यांना सजेशन करेल की आपल्या मुलांना तुम्ही संस्कार स्कूलमध्येच ॲडमिशन घ्यावे, ही एक अ, माझा अभिप्राय असेल. आणि अ, शिक्षकांचा जो सहभाग, शिक्षकांवरचं लक्ष, एक प्रत्येक स्कूलमध्ये जे रिक्वायर्ड आहे की जो कॅमेरा आहे, सी सी टी व्ही आहे, स्वतः सरांनी घेतलेले सर्व डिस्क्रिप्शन्स आहेत, सेफ्टी मेजर्स आहेत, हे प्रत्येक स्कूलला एक परिपूर्ण बनवतं. आणि मला माझ्या मुलीसाठीही ते खूप सेफ फील होतं, जेणेकरून मी एक अ, माझ्या पाल्याचं भविष्य एका चांगल्या स्कूलच्या हातात दिलेलं आहे हे मला वाटतं.